नमस्कार मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. महाराष्ट्र राज्य आणि केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता म्हणजेच डीए लक्षणीय प्रमाणात वाढवण्यात आला आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. तुम्हाला एकच विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग पाहूया ती महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून या निर्णयावर जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे. याआधी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा डीए पंचावन्न टक्के करण्यात आला होता. याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा डीए वाढवण्यात आला आहे. दुसरीकडे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा डीए त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के झाला आहे आणि आता जुलै दोन हजार पंचवीस पासून तो अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता आहे. डीए कसा ठरतो? महागाई भत्ता हा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक ए I C P आयवर ठरतो. जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसचा निर्देशांक जाहीर झाल्यानंतरच डीए नेमका किती वाढेल हे स्पष्ट होणार आहे. सध्या तीन टक्के वाढीची शक्यता सर्वत्र बोलली जात आहे. मित्रांनो, ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांमध्ये शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.